मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati Aarohi ला म्हणते की लग्न म्हणजे समर्पण. अगं लग्न म्हणजे हार जीत एकाची कुणाची नसते, ती दोघांचीही असते. जेथे समर्पण असतं ना तेथे ते प्रेम टिकतंच. अगं बायकोला अर्धांगिनी म्हणतात, शिवशक्तीचं ते मिलन असतं. आणि लग्नात एका कुणाची जरी हार होत असेल ना तर ती एकाचीच नसते, ती पूर्ण जोडप्याची असते. आणि जीत असती तर ती त्या दोघांची असते. अगं लग्नानंतर तुझं माझं असं काही नसतं, जे असतं ना ते आपलं असतं. असं एकरूप होता येणं म्हणजे समर्पण. आणि असं कुणाला हरवण्यापेक्षा तू सर्वांना जिंकून घे ना म्हणजे झालं. तेव्हा Aarohi ला Arundhati चं हे म्हणणं पटतं. त्यावेळी संजना म्हणते, माझं जर ऐकशील ना Aarohi तर तू वेगळा संसार कर. एकत्र कुटुंबामध्ये कुठे आपल्याला आपल्या मनासारखं जगता येतं. गोष्टी ह्या इतरांच्या आवडीनिवडी जपूनच आपल्याला कराव्या लागतात. त्यामुळे मस्त वेगळे राहा आणि राजा राणीसारखा संसार करा. आता Arundhati ला खूप राग येतो. ती शांत राहत Aarohi ला म्हणते, एकत्र राहायचं की वेगळं राहायचं हा सर्वस्वी तुमच्या दोघांचा प्रश्न आहे. पण मला विचारशील ना तर आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये वाटेकरी हा हवाच असतो. अगं आपल्या सुखदुःखामध्ये आपली जवळची माणसं जर आपल्यासोबत असतील तर खूप छान वाटतं. आता माझंच बघ ना तू, आशुतोष गेल्यानंतर मी किती एकटी पडले होते. माझ्या आसपास किती माणसं आहेत, त्यांनी जर मला सावरलं नसतं तर आज माझी काय अवस्था असती. आणि आपण जर खूप यश मिळवलं तर ते आपलं यश पाहण्यासाठी, आपलं कौतुक करण्यासाठी आपली माणसंच जर नसतील तर ते यशसुद्धा फिकच पडतं. अगं आत्तापर्यंत तू एकटीने आयुष्य जगलीस, पण आता इथून पुढे तुला तुझं घर, तुझी माणसं, हक्काचं सगळं काही मिळतंय. पण आता काय निर्णय घ्यायचा ना हे सगळं काही तुझ्यावर आहे. पण माझा ना तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. तू जो निर्णय घेशील तो योग्यच घेशील, अगदी सर्वांना आवडेल असा. तिने असं समजवल्यानंतर Aarohi जरा विचार करू लागते. मग आता संजना हसते आणि म्हणते, Aarohi माझा सल्ला पुन्हा एकदा ऐकशील तर ही Arundhati काय तुला सल्ले देते, तिला तिचा संसार नीट व्यवस्थित सांभाळता आला नाही, मग तू तिचं का ऐकतेस? कारण Arundhati चं ऐकून तू कधीही सुखी राहू शकणार नाही. तेव्हा Arundhati म्हणते, तू तर माझं ऐकून वागत नाहीस ना, मग तू आहे का तुझ्या संसारात सुखी? म्हणून ती संजनाला चांगली चपराक देते. तेव्हा संजनाचा आता चेहराच पडतो. ती रागातच म्हणते, हे बघ Arundhati, गप्प बस. मग आता Arundhati गप्प बसत नाही. ती म्हणते, तुला तुझा संसार सांभाळता आलाय का, मग दुसऱ्यांना तू शिकव. Arundhati ने असा अपमान केल्यानंतर संजना गुपचूप आणि रागातच तेथून जाते. तर Arundhati आता Aarohi ला म्हणते, तू गौरीहार पूजन करून घे, आणि तुझा मामा बोलवेपर्यंत अजिबात खाली यायचं नाही. तेव्हा Aarohi म्हणते, आई मला मामा? ती म्हणते, बरं ठीक आहे, येईल कोणीतरी तुला बोलवायला, परंतु गुरुजी सांगेपर्यंत अजिबात खाली यायचं नाही. तेव्हा ठीक आहे असं आता Aarohi म्हणते. इकडे आप्पा आणि चम्याची अख्खी गँग आता वडापाववर ताव मारत असतात. आप्पा म्हणतात, बरं झालं कांचनला आज तयार होण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, तोपर्यंत दोन वडे माझे सहज खाऊन होणार आहेत, तुम्ही खा खा पटकन खा. आणि मला असं वाटतंय कांदा भजी अजून बटाटा भजी असतील तर एक एक प्लेट सर्वांसाठी घेऊन या, आज मी खूप खुश आहे. तेव्हा विशाखा म्हणते, जर आई आली तर? आप्पा म्हणतात, नटापटा करण्यासाठी तिला खूप वेळ लागणार, मला माहीत आहे, तोपर्यंत आपलं खाऊनसुद्धा होईल आणि तिला कळणारसुद्धा नाही. अनघा सर्वांसाठी पाणी घेऊन तेथे येते. तेवढ्यातच कांचन आता नटून थटून तेथे आलेली असते आणि सगळ्यांकडे आश्चर्याने पाहते. आता चम्याला तर ठसकाच लागतो, कारण चम्याने पुढे कांचनला पाहिलेलं असतं. आप्पा मात्र स्वतः वडापाव खाण्यामध्ये एवढे बिझी असतात की कांचन तेथे आली आहे त्यांचं लक्षच नसतं. ते म्हणतात, खरंच खूप छान टेस्ट आहे वडापावची, आणि चम्या मी तुला काय म्हटलं होतं रे की जास्त मिरच्या घेऊन ये, पण तू जास्त मिरच्या आणल्याच नाहीत असं का? तर चम्याला पुन्हा एकदा ठसका येतो, तो पाणी पिऊन घेतो आणि सर्वजण आता वडापाव खाली ठेवतात. आप्पा म्हणतात, अरे काय आहे, पटापट खाऊन घ्यायचा तर असा प्लेटमध्ये का ठेवताय, आवरा मारा ताव असं म्हणून आप्पा हे खूपच खुश असतात. कांचन आता पुढे येते. अनघा पण खूप घाबरलेली असते. सर्वजण आता घाबरलेले असतातच. तू अनघा म्हणते, तिकडे पहा ना जरा. आप्पा म्हणतात, तिकडे काय आहे, वडापाव इथे आहे, दुसरीकडे कशाला पाहायचं. तेव्हा अनघा म्हणते, पहा तर एकदा. मग आता आप्पा मागे पाहतात तर कांचन तेथे उभी असते. आता आप्पांना खूप मोठा धक्का बसतो, ते खूप घाबरतात आणि लगेच प्लेट लपवतात आणि वडापाव देखील. अनघा म्हणते की ती लपवलेली प्लेट माझ्याकडे द्या आणि दुसऱ्या हातात असणारा वडापावसुद्धा. तेव्हा आप्पा आता तिच्याकडे प्लेट देतात, पण वडापाव अजूनही त्यांनी दिलेला नसतो. कांचन म्हणते, बरं आहे तुमचं, जरा का माझं दुर्लक्ष झालं तर तुम्ही लगेच इकडे खायला मोकळे. त्यानंतर आप्पा म्हणतात, अगं मी या मुलांना नकोच म्हणत होतो वडापाव खायला, पण त्यांनी जबरदस्तीने मला खायला लावला. चम्या म्हणतो, काय आप्पा खोटं बोलताय, अहो तुम्हीच पैसे दिले आम्हाला वडापाव आणण्यासाठी. मग आता कांचन विशाखाला म्हणते, काय गं तुला नाही अडवता आलं का तुझ्या बापाला? मग आता विशाखा म्हणते, मी नकोच म्हणत होते. कांचन म्हणते, तुला त्यांनी लगेच त्या मूगभजीचं अमिष दाखवलं असेल, बाप तशी लेक, बाकी काय. त्यावेळी आप्पा म्हणतात, काय गं तुझी कटकट, रोज आपलं चालूच असतं, वडापाव नाही खायचा, भजी नाही खायची, मग जीवनाला काही अर्थ आहे का? आयुष्य जगायचं तरी कशासाठी?
मग आता चम्या म्हणतो, हो आप्पा महाराज बरोबर आहे तुमचं. की कांचन म्हणते, गप्प बस रे चम्या, असं म्हणून ती आप्पांना खूप बोलू लागते की देवाने तुम्हाला वडापाव खाण्यासाठी, भजी खाण्यासाठी खाली पाठवलंय का? आप्पा म्हणतात, कुठे रोज खातो ग, कधीतरीच खातोय ना मी. त्यानंतर कांचन म्हणते, तुमच्या खिशामध्ये काय काय खाऊ आहे ना तेवढा बाहेर काढा. आप्पा म्हणतात, काहीच नाही आहे. कांचन म्हणते, म्हटले ना मी एकदा काढा म्हणून, काढायचा गुपचूप. आता आप्पा चार पाच पुड्या एका खिशातून काढतात. सर्वांना आता आश्चर्याचा धक्काच बसतो की कांचनला कसं माहीत झालं ह्या आप्पांच्या खिशामध्ये एवढी चॉकलेट्स आणि कॅडबरी असतात म्हणून. तेव्हा आता अनघा विचारते, तुम्हाला कसं माहीत आजी? मग आता कांचन म्हणते, एवढ्या वर्षाचा मी सुखाचा संसार यांच्याबरोबर केलाय. अगं निवडून निवडून मोठ्या खिशांचे कुडते ते विकत घेतात, कशासाठी? हे अशी चॉकलेट्स वगैरे ठेवण्यासाठीच, खाऊ ठेवण्यासाठीच, तुला माहीत आहे का? सर्वजण आता त्या दोघांवर हसत असतात. कांचन म्हणते, दुसऱ्या खिशात असेल ना तेवढं काढायचं गुपचूप. तेव्हा आता आप्पा सर्व खिसाच रिकामा करतात. पण आता कांचन म्हणते, अजूनही काहीतरी असणार आहे. आप्पा म्हणतात, सांगितलं ना मी एकदा काही नाही आहे. त्या दोघांमध्ये पुन्हा असे गोड वाद सुरू असतात. तर गुरुजी आता तेथे येतात. ते म्हणतात की अहो काय चालू आहे तुमच्या या घरामध्ये, तुमची आजही भांडणं? त्यावेळी कांचन म्हणते, त्या भांडणांमध्येही एक भांडणांमध्ये सुद्धा एकमेकांविषयीची काळजी आणि प्रेमच असतं. गुरुजी म्हणतात, हो ते मला माहीत आहे, मी पहिल्यापासून पाहतोय. तू आता नवऱ्या मुलाला बोलवा, नाहीतर मुहूर्त टळायला नको. आप्पा म्हणतात, तुम्ही रिलॅक्समध्ये बसा अगोदर, आपण बोलवू त्याला. इकडे आता अनिरुद्ध, अभि आणि Yash एका रूममध्ये असतात. Yash खूप छान असा तयार झालेला असतो. त्यावेळी अनिरुद्ध आता लहानपणीची त्याची आठवण सांगत म्हणतो, Yash लहानपणी तुझ्या पाठीवर नेहमी दप्तर असायचं, पण आता तुझ्या डोक्यावर मी मुंडवळ्या बांधतोय. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, आता तुझा संसार होण्यासाठी तुला प्रयत्न करावे लागणार आहे. Yash कधी मोठा झाला ना तेच समजलं नाही, असं म्हणून अनिरुद्ध हा खूपच इमोशनल होतो. अभि विचारतो, बाबा तुम्ही एवढे इमोशनल कसे झालात? अनिरुद्ध म्हणतो, कसं असतं ना अभि बाळा, अरे आई जर रडली तर तिचं दुःख तिचं दुःख सर्वांना समजतं. ती इमोशनल झालीये, तिला किती काळजी हे सर्वांना समजतं. पण जर बाप रडला तर सर्वजण त्याच्यावर हसतात आणि तो हळवा आहे असं म्हणतात. पण कुणाला काय माहीत बापाचं दुःख काय असतं. बापसुद्धा इमोशनल होऊ शकतो, परंतु बापाला समजून घेणारं कुणीही नसतं रे. त्यावेळी अभि म्हणतो, बाबा हे पहा, तुम्हाला जर मनातील भावना व्यक्त करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही त्या करू शकता. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, एक गोष्ट सांगतो बाळा, अजिबात तू टेन्शन घ्यायचं नाहीस. तेव्हा Yash म्हणतो, बाबा मला खरंच खूप टेन्शन आले अहो, कारण रात्रभर मला झोपच आली नाही. त्यावेळी अभि म्हणतो, लग्न म्हणजे एकट्याची जबाबदारी नसते, तो दोघांचा संसार असतो, हे समजावं बाबा जरा त्याला. त्यावेळी आता अनिरुद्ध Yash ला समजाव, जेव्हा तू लहान होता तेव्हा आई वेडा होता, सारखा आई आई करायचा, पण अशा काही गोष्टींमध्ये तुला फक्त मीच लागायचो, तुला आठवतंय ना? तेव्हा आता Yash म्हणतो, हो बाबा आठवतंय ना मला. अहो माझं तुमच्यावर विशेष प्रेम होतंच, म्हणजे काही बाबतीत मला तुमचं खूपच आकर्षण होतं. तुमचा तो रुबाब, तुमचा तो कोट आणि टाय घालून मी तर अख्ख्या घरभर फिरायचो, कारण मला तुमच्यासारखी स्टाईल करून फिरायला खूप आवडायचं. त्यानंतर अभि म्हणतो, बाबा तुम्ही आम्हाला मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन जायचे, आम्हाला आठवतंय ना, आमचे मित्रसुद्धा कधी त्या रेस्टॉरंटमध्ये गेले नव्हते. मग आता Yash म्हणतो, हो तेथे गेल्यानंतरसुद्धा टेबल इटिकेट्स काय असतात हे आम्हाला तुम्ही शिकवायचात, हो की नाही बाबा? मग आता अनिरुद्ध म्हणतो, हो मी शिकवायचो बाळा, कारण मला असं वाटायचं की जेव्हा तुम्ही तुमच्या करिअरसाठी कदाचित फॉरेनला गेला तर तुम्हाला हे सगळं काही माहीत हवं म्हणून. त्यानंतर आता अभि विचारतो, बाबा आम्हाला मराठी मीडियमने शिकवण्याचा निर्णयसुद्धा आईनेच घेतला होता ना? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, हो घेतला होता तिने. अगोदर मला तिचं म्हणणं अजिबात आवडलं नव्हतं, म्हटलं की मुलांना इंग्लिश मीडियमने शिकवलं तर जास्त त्याचा फायदा होईल, पण आज मला Arundhati चं म्हणणं पटतंय. पण Arundhati नेहमी म्हणायची की आपल्या मातृभाषेत जर त्यांना शिकवलं तर अजिबात पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही, म्हणूनच तो निर्णय मला तिचा पटला. मग मी कधीही त्या निर्णयावर दुजोरा दिला नाही. आत्ता मला तिचं म्हणणं अजूनच पटायला लागलंय, पण तुम्ही तिघेही तुमच्या क्षेत्रामध्ये अगदी हुशार आहात आणि यशस्वी आहात म्हणून. त्यानंतर Yash म्हणतो, बाबांनी आपल्याला इंग्रजी गाणी ऐकायची, त्याचबरोबर इंग्रजी पिक्चर पाहायची अगदी सवयच लावली होती, म्हणून बाबांमुळे आपण अगदी इंग्लिशमध्ये आज एक्सपर्ट आहोत. त्यावेळी आता अभि म्हणतो, मी सुद्धा आता एक निर्णय घेतला आहे, म्हणजे आता घेणारच आहे. माझी जानकी थोडी मोठी झाल्यानंतर मी तिला मराठी मीडियमने शिकवणार. तेव्हा आता अभि म्हणतो, बाबा पाहिलं का हा किती शॉर्टकट मारतोय, असं म्हणून सर्वजण हसतात. तर अनिरुद्ध म्हणतो की मी तुमचं लहानपण खूप मिस केलं, मी तुमच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही. Yash म्हणतो, तसं नाही आहे बाबा, तुम्हाला तेव्हा वेळ नव्हता, तुम्ही फक्त पैसे कमवत होता ते आमच्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आम्हाला लॅविश आयुष्य अगदी जगता यावं यासाठी तुम्ही खूप खास्ता खाल्ल्यात बाबा, दिवसरात्र कष्ट करताना तुम्हाला आम्ही पाहिलंय. पुढे Yash आता म्हणतो, बाबा मी एक गोष्ट कधीही विस विसरणार नाही, कारण तुम्ही माझ्या आईचा विश्वासघात केलाय आणि मला कधी ती विसरायला सुद्धा लावू नका.
मी ह्या विचाराने तुमच्यावर चिडलोच आहे, पण तुम्ही आमचे बाबा म्हणून खरंच बेस्ट होतात आणि आहात, नेहमी असणार आहे. अनिरुद्धच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. तो म्हणतो, बाळा मी माझ्या आयुष्यात खरंच खूप चुका केल्या आहेत. आता मला माझ्या चुकांची जाणीव होतीये, पण काय करू बाळा, आता वेळ निघून गेलीये. पण Yash, मी तुला आज एक सल्ला देतोय. बिचाऱ्या आरोहीचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. अरे ती बिचारी मनापासून तुझ्यावर प्रेम करतीये ना, मग तू सुद्धा तिला असंच कायम प्रेमात ठेव, आनंदात ठेव, सुखात ठेव. अरे आपल्या पाठीमागे आपल्यावर प्रेम करणारी फक्त आपली माणसं आणि मेन म्हणजे आपली बायको असते. एकमेकांच्या साथीने तुम्ही सुखाने संसार करा आणि आनंदाने राहा. आता दोघेही खूप इमोशनल होतात आणि एकमेकांना मिठी मारतात. अभि म्हणतो, खूप वर्षांनी आपल्याला एकमेकांबरोबर गप्पा मारण्यासाठी असा वेळ मिळाला. ते तिघेही पुन्हा गप्पा मारू लागतात. ते घरातील सर्वजण आता यशच्या लग्नाची तयारी करत असतात. गुरुजी देखील कधीच येऊन बसलेले असतात. ते म्हणतात, अजूनही नवरदेव आला नाहीये. काही वेळानंतर आता अनिश देखील तेथे येतो. तेव्हा ईशा त्याच्यासमोर जाऊन उभी राहते आणि विचारते, कशी दिसतीये? तो आता खूपच खुश होतो आणि म्हणतो, नेहमीसारखी अगदी सुंदर दिसतीये. तेव्हा आता ईशा म्हणते, मग असाच रोज खुश राहत जा ना माझ्याबरोबर. तेव्हा आता अनिश म्हणतो, तू रोज असं सर्वांना समजून घेतलं, अशी गोड राहिली तर मला नको आहे का ईशा? त्यावेळी ईशा म्हणते, हो ते आहेच. मग आता ते दोघेही गप्पा मारू लागतात. त्या दोघांना एकत्र पाहून आप्पांचे डोळे अगदी पाणवतात. ईशा हळूच म्हणते, आप्पांकडे बघ ना एकदा जरा, बघ ते आपल्या दोघांकडे पाहून किती खुश आहेत. मग आता अनिश हा हळूच पाहतो आणि म्हणतो, रोज अशीच राहा ना गं चांगली, मग मी कशाला चिडेल तुझ्यावर. त्यावेळी आता इकडे अनिरुद्ध देखील आप्पांना म्हणतो, सगळं अगदी व्यवस्थित दिसतंय दोघांचं, आपण विषय काढायलाच नको. आप्पा म्हणतात, हो अनिशराव आले म्हटल्यावर सगळं काही व्यवस्थितच होणार. दोघेही ईशा आणि अनिशकडे पाहू लागतात, कारण ईशा अनिश खूप खुश असतात आणि एकमेकांबरोबर खूप छान अशा गप्पा मारत असतात. गुरुजी म्हणतात, अरे नवरदेवाला बोलवा कोणीतरी. तेव्हा Yash म्हणतो, मी आलोय गुरुजी, असं म्हणून तो सर्वांकडे पाहतो. त्यावेळी आता सर्वांनाच खूप आनंद होतो. देशमुख कुटुंब अगदी आनंदाने न्हावून निघालेलं असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये कन्यादान कोण करणार हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तेव्हा Arundhati आता अनिरुद्धकडे पाहतच राहते, तर संजनाचा मात्र जळफळाट होतो. काही वेळानंतर आता Yash आरोहीचं लग्न संपन्न झाल्यानंतर Yash म्हणतो, आई तू आम्हाला ओवाळायचं आहेस तरच आणि तरच मी घरात येणार. Arundhati ला आता खूपच आनंद झालेला असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.